पुण्यामधील जैन बोर्डिंगचा व्यवहार गोखले बिल्डरनं केला रद्द. जैन समाजाच्या भावना दुखवायच्या नसल्याचं सांगत व्यवहार रद्द, तर डीड रद्द होईपर्यंत लढा सुरूच राहणार, राजू शेट्टींचा इशारा. जोपर्यंत ट्रस्टवर कारवाई होणार नाही आणि जागा जैन बोर्डिंगच्या नावावर होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहणार, आचार्य गुप्तीनंदजी महाराज यांचा इशारा. प्रकाश आंबेडकर जैन बोर्डिंगमधील आंदोलनाला भेट देणार, जैन बोर्डिंगच्या आंदोलनाला पाठिंबा देणार, सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांना पाठिंबा देण्याची आंदोलकांची मागणी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबईमध्ये. महाराष्ट्र भाजपच्या प्रदेश मुख्यालयाचं शहांच्या हस्ते भूमिपूजन. मासेमारी करणाऱ्या अत्याधुनिक नौकांसह इंडिया मेरीटाईम वीक 2025चा शहांच्या हस्ते शुभारंभ. राज ठाकरेंच्या उपस्थितीत मनसेच्या केंद्रीय समितीची आज शिवतीर्थावर बैठक. मतदार याद्या 1 नोव्हेंबरच्या मोर्चाबाबत बैठकीत होणार चर्चा. ठाकरेंच्या शिवसेनेचा आज निर्धार मेळावा. उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांना करणार मार्गदर्शन, तर आदित्य ठाकरे फोडणार बोगस वोटिंग बॉम्ब. मुंबईतील मतदार यादीतील घोळ करणार सादर. केंद्रीय निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद. निवडणूक आयोग मतदार यादी पडताळणीची घोषणा करण्याची शक्यता. पहिल्या टप्प्यात 10 ते 15 राज्यांचा समावेश. पहिल्या टप्प्यातून महाराष्ट्राला वगळलं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील प्रमुख नेत्यांची आज बैठक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक. थोड्याच वेळात YB Chavan सेंटरला बैठक सुरू होणार. मुंबई, कोकण आणि मध्य महाराष्ट्राला आज मुसळधार पावसाचा इशारा. राज्यात गुरुवारपर्यंत येलो अलर्ट. अरबी समुद्रात चक्रीवादळ तयार होणार. चक्रीवादळाचं रूपांतर महाचक्रीवादळात होणार. राज्यातील अनेक भागामध्ये अवकाळी पावसाचा तडाखा. Gadchiroli मध्ये कापणी केलेलं धान्य भिजल्यानं हातातोंडाशी आलेला घास हिरावला. Nashik आत डाळिंबाच्या बागा उद्ध्वस्त, तर अकोल्यामध्ये कापूस आणि सोयाबीन भिजले. बच्चू कडूंचा उद्या Nagpur आत शेतकऱ्यांसाठी महाएल्गार परिषद महामोर्चा. Amravati च्या कुरडपूर्णामधून थोड्याच वेळात निघणार मोर्चा. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शेतकरी दाखल.
Aurangabad रेल्वे स्थानकाला अखेर छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक असं नाव. दक्षिण मध्य रेल्वेची नाव बदलल्याची अधिकृत घोषणा. स्थानकाचा नवीन स्थानक कोड CPSN असा असणार. मुंबईमध्ये आणखी एक मेट्रो मार्ग सुरू होणार आणि आगार ते गेटवे ऑफ इंडिया या मेट्रो 11 भूमिगत मार्गिकेचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला. 17.51 किलोमीटर लांबीच्या भूमिगत मेट्रो प्रकल्पात 14 स्थानकं. अखेर वंदे भारत एक्सप्रेसला दौंड स्थानकावर थांबा मंजूर. दौंड आणि परिसरातील प्रवाशांना मोठा दिलासा. आमदार राहुल कुल यांच्या पाठपुराव्याला यश. 1 नोव्हेंबरपासून नेरळ ते माथेरान मिनी ट्रेन धावणार. अवकाळी पावसामुळे यंदा दसऱ्याचा पारंपरिक मुहूर्त हुकला. नोव्हेंबरपासून माथेरानमध्ये पर्यटकांची गर्दी होण्याची शक्यता. माजी राज्यपाल रासू गवई यांचं स्मारक उद्घाटनासाठी सज्ज. 30 ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सरन्यायाधीश भूषण गवईंच्या उपस्थितीत उद्घाटन. अमरावतीमध्ये उभारलं भव्य स्मारक. मुंबईच्या बोरिवली पूर्वेत बेवारस नवजात बालक आढळलं. एका नाल्यात बाळाला फेकलं होतं. माजी नगरसेवक भास्कर खुरसंगे आणि स्थानिकांच्या तत्परतेमुळे वाचले बाळाचे प्राण. राजधानी दिल्लीमध्ये 3 तरुणांनी विद्यार्थिनीवर केला ॲसिड हल्ला. हल्ल्यामध्ये विद्यार्थिनीचे दोन्ही हात भाजले. हल्लेखोर तरुणांचा पोलिसांकडून तपास सुरू. सौदी अरेबियातील कार्यक्रमामध्ये अभिनेता सलमान खाननं पाकिस्तान आणि बलुचिस्तान यांचा वेगवेगळा उल्लेख केल्यानं पाकिस्तानला झोंबल्या मिरच्या. सलमान खान पाकिस्तान सरकारकडून दहशतवादी म्हणून घोषित.